तारापूर MIDC मधील रस्त्यांची दयनीय अवस्था दाखवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अमोल गर्जे यांनी खड्ड्यातील चिखलयुक्त पाणी पिऊन शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला. जेवढं खड्ड्याचं पाणी पचेल तेवढीच लोकांनी सहनशक्ती संपते, अशा शब्दात त्यांनी प्रशासनावर तीव्र रोष व्यक्त केला. रस्त्यांवरील खड्डे म्हणजे अक्षरशः तलाव बनले असून अपघात, वाहतुकीचा खोळंबा आणि नागरिकांच्या दुखापतीची सरकारला चिंता नसल्याचं त्यांनी निदर्शनास आणलं. वारंवार तक्रारी करूनही MIDC प्रशासन, स्थानिक आणि राजकीय नेते मंडळी या प्रशासनाकडे दुर्लक्ष करीत आहेत. उद्योगधंद्यांना सुविधा देणाऱ्या MIDC परिसरातील रस्त्यांवरच कामगारांना आणि स्थानिक लोकांना रोजच्या रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. हे दुर्दैव आहे. रस्त्यांची दुर्दशा वर्षानुवर्ष सुरूच आहे. काही ठिकाणी तात्पुरते डांबरीकरण करून फोटो काढले जातात, तर काही ठिकाणी खड्डे बुजवण्याच्या नावाखाली निधी हडप केला जातो, असा आरोप स्थानिकांनी केला आहे. तक्रारी करून थकलो, निवेदनं दिली, पण MIDC प्रशासन झोपलेलं आहे. आता यंत्रणांना जाग करण्यासाठी हे पाणी प्यायचं ठरवलं. हेच पाणी मुख्यमंत्री, मंत्री आणि अधिकारी प्यावं, अशी रोखठोक मागणी करत गर्जेंनी पुढील तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. स्थानिक नागरिकांनीही त्यांच्या या धाडशी कृतीला जोरदार पाठिंबा दिला असून संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. News police reporter Ashraf Khan, Boisar.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल गर्जे तारापूर MIDCच्या हद्दीतील ललित हॉटेलच्या समोर उभा आहे. हे जी तुम्ही आजूबाजूला बघताय हा इंडस्ट्रियल झोन आहे. तारापूर MIDCच्या ऑफिसपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावरती मी उभा आहे. तुम्ही माझ्या मागे हे जे खड्डे बघू शकताय, हे खड्डे आहेत. परत हे जे या ठिकाणी जे माझ्या मागे जे तुम्ही जे खड्डे बघताय, या खड्ड्यांसाठी वारंवार मी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केलेले आहेत. कितीतरी वेळा रस्त्यामध्ये बसून आंदोलन केलेलं आहे, भीक मागो आंदोलन केलेलं आहे, अंगावरती पाणी टाकून आंदोलन केलं आहे. त्याच्यानंतर आता विष पिण्याचं पण इशारा मी हा MIDCच्या प्रशासनाला दिला होता, तरी देखील या प्रशासनाने त्याची देखील दखल घेतली नाही. बोईसर चिल्लारवरती नुसती तात्पुरती खडी त्यांनी टाकली होती त्याच्यामध्ये. पण आज तुम्ही हा जो माझ्या हातामध्ये हा जो ग्लास बघताय, तुम्ही हा जो माझ्या हातामध्ये जो ग्लास बघताय, मी या ठिकाणी इशारा दिला होता की मी विष पिणार आहे या MIDCच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये, पण कुठल्याही प्रकारचं विष न पिऊन, कारण माझंही आयुष्य आहे, माझंही पर्सनल आयुष्य आहे, विष पिऊन मी माझा जीव धोक्यात टाकण्यापेक्षा या MIDC प्रशासनाचा निषेध मी या ठिकाणी हे जे गढूळ पाणी आहे, हे एक घोट दोन घोट हे गढूळ पाणी पिऊन मी या MIDC प्रशासनाचा विरोध करणार आहे व निषेध करणार आहे.
मित्रांनो, हे जे पाणी आहे तुम्हाला दाखवतो बघा. या पाण्यामध्ये कॅमेरामॅन पुढे या. या पाण्यामध्ये हे पाणी किती गढूळ आहे. हे पाणी आणि विष, मला तर नाही वाटत या पाण्यामध्ये आणि विषमध्ये काही डिफरंट असेल, पण प्रत्येक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून सुद्धा या MIDC प्रशासनाला, या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला आजपर्यंत कधी जाग आलेली नाहीये. ज्या ज्या वेळेस यांना आम्ही यांच्या विरोधामध्ये व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत, वारंवार आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत, तरी सुद्धा हे MIDCचं जे प्रशासन आहे, हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन हे कधी सुधारलेलं नाहीये. यांना असंच वाटत होतं की या मुलाने विष प्यावं व या मुलाचा मृत्यू व्हावा व त्याच्यानंतर आम्हाला मोकळा श्वास मिळेल. पण वारंवार जर प्रशासनाला सांगून सुद्धा जर प्रशासन जर ऐकत नसेल, गेंड्याच्या कातडीचं जर प्रशासन जर ऐकत नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी हे जे पाणी आहे आपण पुन्हा हे त्याच्यामधून भरू व तुम्हाला या ठिकाणी मी हे जे पाणी पिऊन तारापूर MIDCचा जाहीर निषेध, तारापूर MIDCच्या अधिकाऱ्यांचा व तारापूर MIDCच्या प्रशासनाचा व अंधेरी हेड ऑफिस असेल त्यांचा कार्यकारी अभियंता असतील यांचं पण जाणून बुजून या सर्व प्रकाराकडे दुर्लक्ष आहे. यांचा मंडळाचा, या महामंडळाचा तारापूर MIDCचा मी जाहीर निषेध व्यक्त करतोय व पालघर जिल्हा प्रशासनाचा देखील मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. या ठिकाणी हे जे खाली जे गढूळ पाणी आहे तुम्ही बघितलं, त्या ठिकाणी पण तेवढंच गढूळ पाणी होतं, या ठिकाणी पण हे गढूळ पाणी तेवढंच आहे. हे जे पाणी आहे हे पिऊन मी तारापूर MIDCच्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतोय. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कितीतरी वेळा जीवावरती बेततील असे वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केलेले आहेत. अंगावरती चिखल ओढून घेतलेला आहे, अंगावरती गढूळ पाणी टाकलेलं आहे, भीक मागू आंदोलन केलेलं आहे, खड्ड्यात बसून केक कापू आंदोलन केले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला जाग आलेली नाहीये. मी विष पिणार, विष पाषाण करेल याचा इशारा देखील दिला होता, तरी तारापूर MIDC मध्ये जैसे ती परिस्थिती आहे. आम्ही वारंवार व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारण हेच आहे, आम्ही वारंवार जनजागृती करून सुद्धा या ठिकाणी जे खड्डे पडलेले आहेत त्यांची परिस्थिती जैसे ते परिस्थिती आहे. माझी विनंती आहे पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना की वारंवार मी आपणाला सुद्धा पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा माझ्यासारख्या युवा तरुण मुलाला हे या पाण्यात आणि विषमध्ये मला नाही वाटत काहीतरी वेगळं अंतर आहे. याच्या पुढे हे जे मी गढूळ पाणी पिलेलं आहे, जर माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे प्रशासन, पालघर जिल्ह्याचं प्रशासन आणि MIDCचं महामंडळ जबाबदार असेल. धन्यवाद.